जर तुमच्या घरी नॉनव्हेज न खाणारा पाहुणा आला तर तुम्ही काय पाहुणचार करतात? माझ्या घरी तर पाटोळ्यांची भाजी, बाजरीची भाकरी, भात, उडदाचा पापड, कांदा आणि लिंबू असा पाहुणचार बनतो. पाहुणा बोलतो मस्त बेत झालाय आज. तर मला आज पाटोळ्यांची भाजी बनवायची होती. त्यासाठी मी ते सगळे खडे मसाले घेतले आहे, म्हणजे लवंग, मिरे, दालचिनी, वेलची, धने, जिरे, तीळ आणि हरभऱ्याची डाळ, त्याचबरोबर एक कांदा, खोबरं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. हे सगळं छानपैकी भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता पाटोळ्या बनवण्यासाठी ना मला इथे एक वाटी बेसन, त्याचबरोबर त्याच्यात थोडी कोथिंबीर, जिरे आणि लसूण ठेचलेला, हळद, तिखट, धने पावडर आणि चवीपुरतं मीठ आणि थोडं तेल टाकून थोडं थोडं पाणी टाकून पीठ जे आहे ते घट्ट मळून घ्यायचं आहे. आता आपण तयारी करूया रस्सा बनवण्याची. सो त्यामध्ये तेल, तेजपत्ता आणि लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. त्याच्यानंतरून बारीक केलेलं वाटण टाकायचं आहे. तेल सुटेपर्यंत छानपैकी परतायचं आहे आणि मग हवं तेवढं पाणी घालून उकळ काढायला ठेवायची आहे. आता उकळ येईपर्यंत आपण इथे पाटोळ्या करून घेऊया. छानपैकी पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला लाटून घ्यायचा. आता हवं तर तुम्ही तेलही लावू शकतात खाली. मी इथे गव्हाचा पिठाचा यूज केला आहे. नंतरून छानपैकी त्याची पोळी लाटून घ्यायची आणि डायमंड शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि रश्श्यामध्ये पाटोड्या सोडायच्या आहेत. पाच मिनिटं भाजीला उकळ काढून घ्यायची आहे. तर मग कशी वाटते आपली पाटोड्यांची भाजी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि फॉलो करा.